लाईक करीसींडिया दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाचा कार्यक्रमामध्ये एकांनी एका, एका मुलावरती मुला गोळीबार केलेला आहे याचा मागचा इतिहास असा आहे अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षपूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होत्या आणि ह्या लग्नाला मुलींचं वडिलांना विरोध होत्या आणि तेव्हापासून त्यांचं त्यांचा विरोध चालूच होत्या आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या याविषयीचं माहिती या मुलींचं वडील किरण मंगलेला माहिती पडले होते आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा सा साधारणपण अर्धा पाऊन तासाचा रस्ता आहे तो इथं आहे आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेलं होतं आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं मुलांना जखमी झालेलं आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते, ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या आणि किरण मंगले हा रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडतायत सी आर पी एफमधून रिटायर झालेलं आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केलं अशा प्रथमदर्शींना माहिती पडत आहेत आणखीन इन्व्हेस्टिगेशन करता येईल काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल सर त्यांच्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं नाही आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या असं माहिती आहे म्हणजे अजून कोणी आहे का कोणी मदत केली का या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणाऱ्या अटकेचे कारवाई आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे सर एकूण किती फायर झाले लागली का सर ती माहिती एकूण किती राऊंड फायर झाले सर आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही आता साधारणतः तिथं तीन पुंग्या भेटलेल्या आहेत कॅटरीज भेटलेले आहे मग अजून किती फायर झाले काय या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न होईल